परभणी शहरातील दर्गारोड परिसरात वॉर्ड क्रमांक पंधरा मध्ये दीड लाख क्षमतेच्या जलकुंभाचं भूमिपूजन करण्यात आलंय. मागच्या उन्हाळ्यात परभणीकरांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावं लागलं होतं, तर काही जलकुंभांवर कलम एकशे चव्वेचाळीस नुसार प्रतिबंधही लावण्यात आला होता. ह्या उन्हाळ्यात अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं पाणी टंचाईग्रस्त भागात जलकुंभ उभारण्यात येत आहेत. शहरातील दर्गा रोड परिसरातील वार्ड क्रमांक पंधरा मध्ये साडेदहा लाख लिटर क्षमता असलेल्या जलकुंभाचं भूमिपूजन आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते करण्यात आलं. येथील नगरसेवक मोहम्मद जावीद यांच्या प्रयत्नाला यश आलं असून झालेल्या कार्यक्रमात महापौर संगीता वडकर, उपमहापौर भगवान वाघमारे, माजी महापौर प्रताप देशमुख, माजी नगरसेवक मोहम्मद जावेद आदींची उपस्थिती होती. येणाऱ्या काळात नक्कीच या भागातील रहिवाशांची पिण्याच्या पाण्याची अडचण दूर होईल हे नक्की.
पाण्याची क्षमता आहे ते U I D S S स्कीममध्ये केलेली आहे. ते ब वीस दोन दोन हजार दहा रोजी सर्वसाधारण सभा झालेली होती. त्यावेळेस हे वार्ड क्रमांक तेरा नंबर होता. त्यावेळेस मी स्वतः नगरसेवक होतो, अब्दुल माजिद अब्दुल रशीद. त्यानंतर आमचा वार्ड क्रमांक चेंज होऊन ते पंधरा नंबर झालेला आहे. त्या वार्ड नंबरमध्ये माझे लहाने भाऊ अब्दुल जावेद अब्दुल रशीद हे नगरसेवक आहेत आणि हे टाकीची प्रोसेस मी मागील आठ वर्षापासून सतत करीत असून आज त्याला टेंडर होऊन त्याला मान्यता मिळून सगळं वर्क ऑर्डर सगळी झालेली आहे. ते साडेदहा लाख लिटरची टाकी आहे. त्याचा आज बाबाजानी दुरानी खान साहेब व महापौर मॅडम और उपमहापौर भगवानराव व प्रताप भैया प्रताप भैया देशमुख यांच्या सर्वश्रेष्ठ व भगवान वाघमारे यांनी खूप काळजी करून माझ्या माझ्या लहान भावाचे कडकडीने जी मेहनत आम्ही केलेली होती त्या मेहनतीला साथ देऊन व आमचे नागरिकांना जे दर्गा रोडला आमचे कमीत कमी चाळीस हजार चाळीस हजार लोक लोकसंख्या आहे.
N T V news Parbhani.